चला तर मंडळी, आज आपण लई भारी जबरदस्त झणझणीत असा बेत करणार आहोत. हे जे काही प्रकरण उकळतंय ना त्याचा तुम्ही रंग पहा तरी तवंग पहा, काय जबरदस्त आलेला आहे. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या शहरातली मिसळ खूप आवडत असते. सगळेच म्हणतात नाशिकची मिसळ छान, कुणी म्हणतं पुण्याची, तर कुणी म्हणतं कोल्हापूरची मिसळ छान. मला म्हणाल तर मी तर फूडी आहे, मला खायला खूप आवडतं, म्हणून मला मिसळ कोणतीही असो खूप आवडते. पण आज आपण झणझणीत नाशिकची तर्रीदार काळ्या मसाल्यातली मिसळ करणार आहोत. तर मिसळ करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. तर भरपूर असं पाणी घेतलंय. इथे साधारण तीन वाट्या मी मोड आलेली मटकी घेतली आहे. मटकी सहा सात तास पाण्यात भिजवायची, नंतर भिजलेलं पाणी काढून एकदा साध्या पाण्याने धुवायची, दोन मिनटं चाळणीवर निथळायची आणि त्यानंतर कापडात बांधून किंवा स्प्राऊट मेकरमध्ये घालून रात्रभर ठेवायची. मस्त लांबसडक मटकीला मोड येतात. आता ही मटकी मी या पाण्यामध्ये घातली. मटकीपुरतं मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा तेल घालायचं. हे संपूर्ण व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आणि आपण यावर झाकण ठेवू, म्हणजे पटकन याला उकळी येईल. इथे मटकी आपल्याला एक सत्तर ते ऐंशी टक्के शिजेपर्यंत शिजवायची आहे. तर मंडळी, आपण मटकी शिजायला घातली, तिला उकळी येते तोपर्यंत मी इथे आज भांडं कुठलं वापरलंय ते तुम्हाला दाखवते, कारण सगळ्यांना माझी भांडी खूप आवडतात, सगळे लिंक वगैरे मागतात. तर इथे मी the Indus Valley India's number one healthy cookware brand यांचं प्रीमियम क्वालिटीचं ट्रायप्लाय स्टेनलेस स्टीलचं शॉर्ट बिर्याणी पॉट वापरलाय किंवा स्टॉक पॉटसुद्धा आपण याला म्हणू शकतो. यासोबत स्टीलची लीड येते, हंड्रेड पर्सेंट टॉक्झिन फ्री आहे, वाईड बेस आहे, थ्री लेअर थिक बॉडी आहे, नॅचरली नॉनस्टिक आहे. आपण याला गॅस आणि इंडक्शनवर वापरू शकतो. चार लिटरचं हे सुंदर असं भांडं आहे. तुम्हाला सुद्धा हे भांडं घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, वरती माझा कूपन कोड आहे आरती ट्वेंटी फोर, तो वापरून खरेदी केली तर एक्स्ट्रा बारा टक्के डिस्काउंट तुम्हाला मिळेल. आता बऱ्याच जणांना डिस्क्रिप्शन बॉक्स कळत नाही, तर रेसिपीचं नाव जिथे लिहिलं आहे त्यावर तुम्ही हात लावला तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतो, तिथे लिंक आहे. चला, इथे आपण मटकी शिजायला घातली, याला छान खळखळून उकळी आली आहे. एकदा मिसळून घेऊया. यावर अर्धवट झाकण ठेवू आणि मध्यम ते मोठ्या आचेवर एक दहा ते बारा मिनिटं मटकी शिजवू. सत्तर ते ऐंशी टक्के मटकी शिजवून घ्यायची. चला, आपली मटकी शिजते तोपर्यंत वाटण करण्यासाठी कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचंय. नाशिकची मिसळ ही मस्त अशी काळ्या मसाल्याच्या वाटणातली असते. एक कांदा घेतलाय, त्याला थोडेसे कट लावून घेतले आणि छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेतलाय. किसलं तर तीन ते चार चमचे इतकं होईल असं. तर हे खोबरं लगेच भाजलं जातं एक ते दोन मिनिटामध्ये, म्हणून पकडमध्ये पकडून सगळ्या बाजूने फिरवून खोबरं छान भाजून घ्यायचं आणि कांदा भाजायला पाच ते सहा मिनिटाचा वेळ लागतो. तुम्हाला असं डायरेक्ट गॅसवर भाजायचं नसेल तर खोबरं किसून कांदा चिरून पॅन किंवा तव्यावर भाजलं तरीही चालेल.
तर मंडळी खोबरं छान भाजलं, काढून घेते आणि कांदा भाजू देते. इथे कांदासुद्धा छान भाजलेला आहे, गॅस बंद करून गार करायचं. वाटणाचं संपूर्ण साहित्य मी इथे काढून घेतलेलं आहे, वाटण करून घेऊया. सुरुवातीला मिक्सर जारमध्ये एक इंच आलं, दहा बारा लसणीच्या पाकळ्या, लहान मोठ्या कशा आहेत त्यानुसार कमी जास्त करा. जे खोबरं भाजलं होतं त्याचे काप करून घेतले, भाजलेला कांदा, कोथिंबिरीच्या काड्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. जास्त कोथिंबीर घातली तर वाटण हिरवट होतं म्हणून कोथिंबीरीच्या काड्या घालायच्या, चव सुगंध छान येतो. एक टोमॅटो घातलेला आहे, टोमॅटोने मसाल्यांचा तिखटपणासुद्धा बॅलन्स होतो, चवसुद्धा छान लागते. आता सुरुवातीला पाणी न घालता वाटायचं, नंतर गरजेनुसार थोडंसं पाणी घालून अगदी बारीक असं वाटण करायचं. मस्त एकसारखं ताजं ताजं वाटण तयार झालं. आपण वाटण केलं तोपर्यंत दहा ते बारा मिनिटं ही मटकीसुद्धा मध्यम आचेवर मी छान शिजवून घेतलेली आहे. सत्तर ते ऐंशी टक्के शिजली. आता मिसळ करू. चला मिसळ करण्यासाठी चार ते पाच चमचे तेल घेतलेलं आहे. आता मिसळ म्हटली की छान तरी तवंग हवं तर थोडंसं तेल जास्तच वापरलं जातं. तेल गरम झालेलं नाही तेव्हाच त्यामध्ये एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि दोन ते अडीच चमचे काळा मसाला मी इथे घातलेला आहे. हा खानदेशी पद्धतीचा घरगुती काळा मसाला आहे. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर कोणताही महाराष्ट्रीयन पद्धतीचा घरगुती मसाला वापरू शकतात, जसं की कांदा लसूण मसाला, घाटी मसाला वगैरे. तेही नसेल तर मग इथे चवीला तिखट असणारे लाल तिखट, काश्मीरी मिरचीचं लाल तिखट, धनेपूड, हळद आणि गरम मसाला तुम्ही घालू शकतात. आता हे छान असं एकजीव करायचं. जसं तसं तेल हलकं हलकं गरम होईल, मिरची तिचा रंग तेलामध्ये छान रिलीज करते, मसालेसुद्धा छान असे परतले जातील आणि फ्लेवरसुद्धा मस्त ॲक्टिव्ह होईल. पण तेल हलकं गरम होऊ लागलं की लगेच त्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. लक्षात घ्या, जेव्हा लाल तिखट आणि मसाला घातला तेव्हा तेल गरम नसावं, नाहीतर ते करपलं जाईल. गार तेलात घालायचं, हलकं हलकं तेल गरम होऊ लागलं की लगेच कांदा घालायचा. कांदा घालून छान एकजीव केलं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि एक संपूर्ण कढीपत्त्याची काडी मी इथे घालते. मी फोडणीत मोहरी घालत नाही, तुम्हाला हवं तर तुम्ही मोहरी घालू शकतात. छान सगळं असं मिसळून घेतलं, लगेच यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. कांदा वेगळा असा परतत बसण्याची गरज नाहीये, कारण वाटणासोबत कांदासुद्धा छान परतला जाईल. एक बारीक चिरलेला कांदा जरूर घाला, मिसळला टेक्स्चर खूप छान येतं, अगदीच सगळं मऊ मऊ असं राहत नाही. आता हे वाटण लो मीडियम फ्लेमवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मंडळी इथे वाटण मस्त परतलं, तीन ते चार मिनटं लागली, तेल मस्त सुटलेलं आहे आणि या भांड्यात हे करपत चिकटत सुद्धा नाही. आता यामध्ये मिक्सर जारमध्ये मी थोडंसं पाणी विसळून घालते, म्हणजे फ्लेवर वगैरे लागलेले असतात ते सगळे निघतात, वाया जात नाही. आणि चमचाभर मटकी शिजताना जो स्टॉक आहे तो घातला, मिसळून घ्यायचा आणि परत एकदा झाकण ठेवून लो मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनटं परतून घेऊ.
तर इथे परत एकदा हे वाटण मस्त परतलेलं आहे, छान तेल सुटलंय. आपण वाटण जितकं छान परतून घेतो ना, चव मिसळीची तितकीच जबरदस्त लागते. आता आपण शिजवून घेतलेली मटकी आणि स्टॉक सगळंच इथे एकत्र घालायचं आहे. याच पद्धतीने ही मिसळ केली जाते. छान असं मिसळून घेऊया. मटकी गरम गरम आहे त्यामुळे लगेच उकळी आलेली आहे, तरी किती सुंदर आली आहे तुम्ही पाहिलं, आणि तरीही मी अति तेल वापरलेलं नाही आहे. मिसळची कन्सिस्टन्सी आता अशी आहे, पण एक दहा बारा मिनटं मी कमी आचेवर उकळवणार आहे, म्हणून अगदी अर्धी वाटी पाणी मी इथे वाढवते. मिसळ पातळच असते, ती काही घट्ट वगैरे नसते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. उसळ शिजतानाही आपण मीठ घातलेलं आहे, त्याच अंदाजाने मीठ घालायचं. मीठ कमी असेल तरीही चव चांगली लागत नाही किंवा वरती फेस येतो. तर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सगळं छान एकजीव करायचं आणि आता कमी आचेवर एक दहा ते बारा मिनटं मिसळ शिजवू, म्हणजे मटकीसुद्धा छान शिजली जाईल, रस्साही मस्त उकळला जाईल. तर मंडळी हे घ्या, इथे मस्त दहा ते बारा मिनटं कमी आचेवर मिसळ शिजवून घेतली आणि झणझणीत अशी काळ्या मसाल्याच्या वाटणातली नाशिकची मिसळ तयार झाली आहे. हिला आपण सर्व करूया. तरी किती सुंदर आलेली आहे ना, चवीला सुद्धा इतकीच अप्रतिम लागते. घरभर इतका सुंदर असा सुगंध पसरलेला होता. तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने मिसळ कराल ना तर बाहेरची मिसळ खाणं विसरून जाल, इतकी जबरदस्त लागते. चला, मिसळ सर्व करताना ना नाशिकमध्ये बऱ्याच ठिकाणी कोणी पोहे घालतं, कोणी बटाट्याची भाजी, पण नाशिकची प्रसिद्ध तुम्हालाही माहिती असेल चुलीवरची मिसळ ती याच पद्धतीने सर्व केली जाते. तळाला जाड बारीक शेव घालायची, नंतर मटकी घालायची, त्यानंतर रस्सा घालायचा, परत एकदा जाड बारीक पिवळी शेव घालायची. ही शेवसुद्धा मी घरीच तयार करून घेतलेली आहे. नंतर भरपूर असा बारीक चिरलेला कांदा घालायचा, सोबतीला कोथिंबीर घालायची थोडीशी आणि वरतून मग ती लाल भडक छान अशी तर्री घालायची. आता काही ठिकाणी पोहे बटाटे वगैरे घालतात, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकतात, पण ही अशीच छान लागते. सोबत लिंबाची फोड घ्यायची, त्याचसोबत मस्त असे पाव आहे, कांदा लिंबू आहे, बारीक जाड शेव आहे आणि तुम्ही सोबत कट घेतलेला आहे मी, त्याला तुम्ही कट म्हणतात की सॅम्पल मला जरूर कळवा. अप्रतिम अशी झाली होती, मस्त स्मोकी फ्लेवर आला होता. मला नाशिकमध्ये जिथली मिसळ आवडते ना ही अगदी तशीच झाली होती. तुम्हाला कुठली मिसळ आवडते मला कमेंट करून जरूर कळवा. आजची ही मिसळची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कळवा. रेसिपी आवडली असेल तर कृपया एक लाईक करा, तुम्ही जरूर ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.